Hello friends, welcome to my channel Marathi Asmita. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत काठपदर साड्यांचं कलेक्शन, ज्या की सध्या खूपच fashion मध्ये आहे. गडवाल साडी झाली, असे काठपदर साड्यांमध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार आपल्याला बघायला मिळतात. बऱ्याचदा आपण काठपदर साडी घेण्यासाठी दुकानमध्ये जातो, बट सध्या कुठली साडी fashion मध्ये आहे, कुठली साडी trending आहे, हे यामध्ये नेमकं आपलं कन्फ्युजन होऊन जातं. सो आजच्या व्हिडिओमध्ये खूप क्लासी, फॅन्सी आणि अट्रॅक्टिव्ह तसेच युनिक साड्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत आणि खूप छान छान कलर्ससुद्धा आहेत. सो यातली एखादी जर साडी तुम्हाला परचेस करायची असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट्स थ्रू मला सांगू शकता. यामधली कुठलीही साडी आवडली तर तुम्हाला होम डिलिव्हरी ही फ्री शिपिंगमध्ये मिळून जाईल आणि या साड्यांची प्राईस असणार आहे वन थाउजंड. सो खूप अफोर्डेबल आणि खूप क्लासी अशा साड्या आहेत, नक्कीच परचेस करा. येणाऱ्या सणांसाठी तुम्ही अशा प्रकारच्या साड्या वेअर करून खूप क्लासी, फॅन्सी आणि ट्रेंडी लुक क्रिएट करू शकता. सो संपूर्ण व्हिडिओ बघा, तेव्हाच तुम्हाला संपूर्ण कलर्स बघायला मिळतील आणि वेगवेगळ्या साड्यांचं कलेक्शन बघायला मिळेल. तर चला व्हिडिओ हा कंटिन्यू करूयात. Thanks for watching my full video. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी माझ्या चॅनलवर घेऊन येत असते fashion, beauty, hair care, skin care related video. जर या विषयांमध्ये तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care, bye.